चौथ्या टप्प्यात मतदान असलेल्या maval लोकसभा मतदारसंघातील दोन्ही पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार शिगेला पोहोचलाय. अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांच्यामुळे राष्ट्रवादीने ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. 23 तारखेच्या मतदानात संपूर्ण महाराष्ट्रातून पार्थ पवार यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात लॉबिंग करण्यात येत आहे. तर शिवसेना सुद्धा कमी पडणार नसून मावळमध्ये शिवसेनेचे अनेक दिग्गज नेते तळ ठोकून आहेत. एकंदरीत या चुरशीच्या लढतीकडे अवघ्या महाराष्ट्राचे डोळे लागलेत.
मावळमध्ये प्रचाराची रणधुमाळी शिगेला. पार्थ पवार, श्रीरंग बारणेंचा जोरदार प्रचार. राष्ट्रवादी शिवसेनेचे नेते मावळमध्ये तळ ठोकून. विकासाच्या मुद्द्यावर मागितली जातायत मतं. सुरुवातीला वैद्यकीय टीका करणाऱ्या मावळच्या उमेदवारांनी जसजशी निवडणूक जवळ येते तसतसं विकास कामांवरती मतं मागायला सुरुवात केली आहे. दोन्ही उमेदवारांचा जोरदार प्रचार सुरू असून शिवसेनेकडून प्रलंबित जलवाहिनीचा मुद्दा हाती घेण्यात आलाय. विजयाचा विश्वास व्यक्त करतानाच जलवाहिनीचं काम पूर्णत्वाला नेणार असं आश्वासन सेनेकडून दिलं जात आहे. तर तुमचं मत म्हणजे मावळमधील शेतकऱ्यांना श्रद्धांजली असेल असं आवाहन मंत्री विजय शिवतारे यांनी केलंय.
खरं तर देशाची निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली. maval लोकसभा मतदारसंघामध्ये पूर्णपणे हे मतदार हा निर्णायक विचार करून या मतदारसंघामध्ये ज्यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली परिवार म्हणून, त्या परिवाराला खरं तर या भूमीमध्ये शिरकाव करून देणार नाही अशा प्रकारचा निर्णय आता मतदार घेतात.
साली जी चूक आम्ही केली बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मतदारांनी, ती तुम्ही करू नका, मी तुम्हाला सांगतो. 1991ला आदरणीय शरद पवारांचं व्यक्तिमत्व खूप मोठं आहे, मान्य आहे मला. देशासाठी, राज्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य खर्च केलंय, पण त्या खर्च केलेल्या आयुष्याच्या बदल्यात आम्ही काय महाराष्ट्र खर्ची पाडायचा का?
दुसरीकडे मावळच्या विकासासाठी सेना काय किंवा भाजप काय, कोणीच काही केलं नसल्याचा दावा पार्थ पवार करतायत. वैयक्तिक टीका करणाऱ्या सेनेनं आधी विकासावर बोलावं असा टोलाही त्यांनी लगावलाय. मावळमध्ये राष्ट्रवादीचाच विजय होणार असून जिंकल्यावर इथं इंटरनॅशनल स्टुडिओ उभारण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय.
तर त्यांचा असा प्रोजेक्ट होता आधी एक वर्षापूर्वी, 1.5 वर्षापूर्वी, की त्यांना एक स्टुडिओ करायचं आहे. तर मी माझ्या मित्रा थ्रू चौकशी केलेली होती की आपण तसं करू शकतो का, आणि लक बाय चान्स maval इथं झालं. हां, तर तसं मी ते कनेक्ट केलं की आपण त्याच्यावरती अजून लक्ष घालू आणि की किती लवकर येऊ शकतं ओके स्टुडिओ, कारण त्या स्टुडिओमध्ये त्या ग्रँड प्रोजेक्टमध्ये हॉटेल्स असणार, अम्युजमेंट पार्क्स असणार, शॉपिंग कॉम्प्लेक्स असणार, स्टुडिओज असणार, सगळं असणार आणि तिथे एक इकॉनॉमिक झोन पण असणार तिथे बिझनेस करायला. तर आपण काय बेरोजगारी आपल्याला हटवायची.
maval मतदारसंघात बारणे विरुद्ध पवार असा सामना रंगलाय. राजकीय ताकद युतीची असल्यानं पार्थ पवार यांना निवडणूक सोपी नाही. त्यामुळे ही निवडणूक ajit pawar यांच्यासाठी प्रतिष्ठेची बनली आहे. सेनेनंही राष्ट्रवादीच्या तोडीस तोड जोर लावलाय, त्यामुळे इथली चुरस वाढलीय. Sachin Chapalgaonkar, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.